शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी विशाल येवळे परत एकदा तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो आपल्या MH Farmer YouTube चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कांदे पिकाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. तर कांदे पिकावर शेतकरी मित्रांनो आपण ऑलरेडी 2 ते 3 व्हिडिओ बनवून झालेले आहेत, ज्यामध्ये कांदा पिकाचं संपूर्ण व्यवस्थापन, कांदा पिकाला पहिली फवारणी, दुसरं खत व्यवस्थापन असे व्हिडिओ तर आपण बनवलेच आहे. पण शेतकरी मित्रांनो, ते एक आजचा व्हिडिओ बनवण्याचं मागचं कारण म्हणजेच कांदा पिकामध्ये जे शेंडा पिवळा होणे, करपा येणे किंवा शेतकरी मित्रांनो जो काही आपल्या कांदा पिकामध्ये पीळ असतो, कांद्याची पात जी असते ती पिळणे, वाकडी होणे, याबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि चॅनलवर जर कधी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात प्रथम मिळतील. शेतकरी मित्रांनो, <clears throat> ज्यावेळेस आपला कांदा पिवळा होत असतो, कांद्यावरती जी पात असते ती जो आपल्याला करपलेली दिसते, म्हणजेच वरची जी साईट असते तर तिथं आपल्याला जळलेली आपल्याला दिसून येते. तर त्यासाठी काय उपाययोजना करा, तर तुमचा कांदा जर कधी सुरुवातीच्या आपले लागवड करून म्हणजेच रोप लागवडपासून आपल्या 15 ते 20 दिवस ज्या वेळेस होतात तर कांदा तिथं रोप जे असतं, रोप चांगल्या प्रकारे तिथं सेट झालेलं नसतं, रोप चांगल्या प्रकारे तिथं रोपलेलं नसतं, त्यामुळे आपल्याला तिथं कांदा वरच्या साईडने करपलेला आपल्याला दिसून येतो आणि थोडासा त्यामध्ये पिवळेपणाही आपल्याला जाणून येतो. तर यासाठी आपल्याला शेतकरी मित्रांनो चांगल्या प्रकारचं बुरशीनाशक तिथं वापरायचं आहे, जेणेकरून जे ते वरून जो करपा आलेला आहे तो करपा जागेवर स्टॉप होईल आणि चांगल्या प्रकारे जे आहे आपलं कांद्याला वाढ होईल आणि पातीची वाढ होईल करपा निघून. तर यासाठी आपल्याला रोको हे बुरशीनाशक वापरायचं आहे. सोबतच मी रोको जर कधी तुम्हाला मिळालं नाही किंवा शेतकरी मित्रांनो तुम्ही अवतार हेही बुरशीनाशक तिथं वापरू शकता किंवा साप हे बुरशीनाशक तुम्हाला तिथं वापरायचं आहे. यासोबत शेतकरी मित्रांनो तुम्हाला एक टॉनिकचा वापर करायचा आहे आणि एक कीटकनाशकही तिथं वापर करायचा आहे, जेणेकरून तुमच्या पातीतला पिवळेपणाही निघून जाईल आणि थ्रिप्सही कंट्रोलमध्ये आणि तसंच तुमचा जो करपा आहे तो करपाही तिथं थांबण्याचा प्रयत्न करेल, <clears throat> थांबण्यास मदत होईल. पण शेतकरी मित्रांनो, जर कधी तुमच्या जो कांद्याचा प्लॉट आहे त्याला लागवड होऊन 30 दिवसाच्या पुढे जर कधी कालावधी झाला आणि त्यावेळेस जर तुमच्या कांद्याची पात ही पिवळी झाली आणि जर कधी वाकडी झालेली असेल तर त्यासाठी तुम्हाला काय उपाययोजना करायचा आहे, तर त्यावेळेस तुम्हाला थ्रिप्स कांद्यामध्ये जो थ्रिप्स असतो त्यावर तुम्हाला चांगल्या प्रकारे नियोजन करायचं आहे, कारण थ्रिप्सच्या कारणामुळे तिथं कांद्याची पात आपली वाकडी झालेली दिसते आणि जे काही बदलतं वातावरण आहे सध्याच्या काळात मित्र आपण बघू शकता, ढगाळ वातावरण चालू आहे, दिवसात धुकं पडत आहे, अशा प्रकारे वेगवेगळ्या वातावरणात बदल होत आहे, त्यामुळे आपल्या कांदा पिकाला भरपूर याचा असं नुकसानही होत आहे. त्यामुळे आपण त्यामध्ये एक स्ट्रॉंग म्हणजे चांगलं बुरशीनाशक तिथं आपल्याला वापरणं गरजेचं आहे. तर त्यामध्ये तुम्ही मेरिऑनचा वापर करू शकता सोबतच किंवा मित्रांनो तुम्ही कॅब्रिओ टॉपही तिथं वापरू शकता. दोन, <clears throat> एक बुरशीनाशक, एक कीटकनाशक आणि एक टॉनिक असं तुम्हाला तिथं वापर करायचा आहे. जर तुम्हाला 30 दिवसाच्या नंतर जर पात जर तुमची पिवळी होत असेल किंवा पात वाकडी होत असेल तर त्यावेळेस तुम्हाला एक मिरियन तुम्ही हे बुरशीनाशक घेऊ शकता. सोबतच शेतकरी मित्रांनो, तुम्ही तिथं जंप या कीटकनाशकाचाही वापर करू शकता. जंप नसेल तर तुम्ही सोलोमनचाही वापर करू शकता किंवा तुम्ही त्याऐवजी पोलीस हे कीटकनाशकही वापरू शकता. यासोबत शेतकरी मित्रांनो, तुम्हाला एक टॉनिक घेणं गरजेचं असतं, ज्याने आपल्या कांदा पिकाची वाढ ही झपाट्यानं होईल आणि कांदा पीक वाढला म्हणजे शेवट नंतर जर आपला कांदा पोचण्यास मदत होतो, रस जो पातीतला जो रस असतो तो खाली कांद्यामध्ये उतरत असतो, त्यामुळे आपल्या कांदा पिकालाही फुगवण्याची मदत होईल. त्यामुळे कांदा <clears throat> पीक वाढणं हे आपलं तितकंच गरजेचं असतं. तर त्यासाठी तुम्ही PI कंपनीचं बायोविटा हे टॉनिक तिथं वापरू शकता. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, एक बुरशीनाशक, एक कीटकनाशक आणि एक टॉनिक अशी फवारणी घेऊ तुम्हाला तिथं करायची आहे, जेणेकरून तुमच्या कांद्यामध्ये जे काही पात वाकडी होण्याची जी समस्या आहे तिचा तुम्हाला नायनाट होईल आणि तुमचं पीक सक्षम असं तिथं होईल. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.